Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
घाटंजी मुलीच्या विक्री प्रकरणात घाटंजी तालुक्यातील विवाहित जोडपे अटकेत. तेलंगणातील अल्पवयीन मुलीची राजस्थानात विक्री. तालुक्यातील किन्ही येथील एका विवाहित जोडप्याने तेलंगणा राज्यातील अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेऊन तिची राजस्थानात विक्री केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात भीमपूर पोलिसांनी तातडीने कारवाई करत मुलीची सुटका केली असून संबंधित जोडप्याला ट्रेनमधून अटक करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे, घाटंजी तालुक्यातील किन्ही येथील महिला आणि तिचा पती काही महिन्यापूर्वी मजुरीसाठी आदिलाबाद जिल्ह्यातील भीमपूर तालुक्यात एका गावात वास्तव्यास आले होते. तेथील एका अल्पवयीन मुलीवर त्यांनी लक्ष ठेवले आणि तिचा विश्वास संपादन करून तिला फूस लावून पळवून नेले. मुलगी बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच तिच्या नातेवाईकांनी आदिलाबाद जिल्ह्यातील भीमपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीची गंभीर दखल घेत पोलीस उपविभागीय अधिकारी एल जीवन रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक तयार करण्यात आले. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सदर नवरा बायकोने अल्पवयीन मुलीची राजस्थानातील एका व्यक्तीस विक्री केल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तात्काळ राजस्थानात जाऊन कारवाई करत पीडित मुलीची सुटका केली. दरम्यान विक्री करणारे दाम्पत्य ट्रेनने प्रवास करत असल्याची माहिती मिळताच त्यांना अटक करण्यात आली. किन्ही येथील महिला व तिच्या पतीवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर मुलीची खरेदी करणाऱ्या आरोपीवर बलात्कार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपी फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे पथक राजस्थानात रवा राजस्थानात रवाना होणार आहे. ही संपूर्ण कारवाई भीमपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पी पिरसिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली असून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.